नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावीमधील गणित विषयातील पाठ क्रमांक चौदा बँक आणि सरळ व्याज यामधील सरळ व्याज हा घटक. चला तर मग बघूया.
तर बालमित्रांनो, आता आपण बघूया सरळ व्याज म्हणजे काय. बँक ठेवीदारांना बँकेत पैसे ठेवल्याबद्दल काही रक्कम मोबदला म्हणून देते. तसेच कर्जदारांना पैसे वापरायला दिल्याबद्दल बँक त्यांच्याकडून देखील मोबदला म्हणून काही रक्कम आकारते. अशा रकमेला व्याज असे म्हणतात. बँकेत ठेवलेल्या किंवा बँकेकडून कर्जदारास दिलेल्या रकमेला आपण मुद्दल असे म्हणतो. ठेवीवर किंवा कर्जावर व्याज आकारताना त्याचा दर हा प्रत्येक शंभर रुपयावर दिला जातो. म्हणजेच व्याजाचा दर किती काळासाठी आहे हे सांगितले जाते. व्याजाचा दसा दशे दर याचा अर्थ दर सालासाठी म्हणजे प्रत्येक वर्षासाठी दर शंभर म्हणजेच प्रत्येक शंभर रुपयांसाठी द्यावयाचे व्याज होय. म्हणजे थोडक्यात म्हणता येईल की व्याज हे प्रत्येक वर्षी प्रत्येक शंभर रुपयावर आकारले जाते. आता आपण उल्लेख केला आहे की मुद्दल काही कालावधीसाठी वापरले जाते व व्याज काही कालावधीसाठी आकारले जाते. तर मुद्दल ज्या कालावधीसाठी वापरले जाते त्या कालावधीला मुदत असे म्हणतात. चला तर उदाहरणे सोडवूया. विलासरावांनी विहिरीवर मोटरपंप बसविण्यासाठी दसा दशे आठ दराने बँकेकडून रुपये वीस हजार कर्ज घेतले. एका वर्षानंतर ते बँकेस किती रक्कम देतील? आता बघा बालमित्रांनो, वरील उदाहरणात मुद्दल वीस हजार रुपये आहे. दसा दशे आठ दराने म्हणजेच शंभर रुपये मुद्दलावर एका वर्षाचे व्याज आठ रुपये होते. म्हणजेच तुम्ही एक वर्षाने जर शंभर रुपये बँकेकडून परत घेत असाल तर त्यावर आठ रुपये व्याज मिळेल. मुद्दलाच्या प्रमाणात व्याज बदलते, म्हणजेच व्याज व मुद्दल यांचे गुणोत्तर कायम आहे. व्याजाचे मुद्दलाशी असलेले गुणोत्तर दोन प्रकारांनी लिहून समीकरण मिळवूया. वीस हजार रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज एक्स मानू.
आणि शंभर रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज आठ रुपये आहे. म्हणून एक्स भागेला वीस हजार बरोबर आठ भागेला शंभर. आता दोन्ही बाजूंना आपण वीस हजाराने गुणूया. एक्स भागेला वीस हजार गुणेला वीस हजार बरोबर आठ भागेला शंभर गुणेला वीस हजार, म्हणून एक्स बरोबर एक हजार सहाशे. आता हे एक हजार सहाशे आपल्याला मिळालेले एका वर्षासाठी वीस हजार रुपये मुद्दलावरचे व्याज होय. तेव्हा बँकेस परत देण्याची रक्कम होईल मुद्दल अधिक व्याज, म्हणजेच वीस हजार रुपये अधिक एक हजार सहाशे रुपये बरोबर रुपये एकवीस हजार सहाशे. तेव्हा एका वर्षानंतर विलासरावांनी बँकेस एकवीस हजार सहाशे रुपये परत द्यावेत.
चला तर बालमित्रांनो, आता आपण एक सरळ व्याजाच्या संदर्भात कृती करून घेऊया. खेळता खेळता तुम्हाला सरळ व्याज काढायला आवडेल ना? चला तर मग सुरुवात करूया. हा आपण डाय फेकलेला आहे, यावर चार आलेले आहे. चार म्हणजे समजूया आपण व्याजाचा दर. चार टक्के हा व्याजाचा दर आहे, म्हणजे प्रत्येक शंभर रुपयावर आपल्याला वर्षाअखेर चार रुपये व्याज मिळणार आहे. तर आपण मुद्दल बघूया. समजा इथे मी सहा हजार रुपये मुद्दल घेते. आता सहा हजार रुपये आपण मुद्दल घेतलेली आहे. आता हे सहा हजार शंभरच्या किती पट आहे हे काढून घेऊया. मुद्दल सहा हजार रुपये ही शंभरच्या साठ पट आहे आणि व्याजाचा दर आपल्याला मिळतो आहे चार टक्के. तेव्हा गुणेला चार करूया, बरोबर दोनशे चाळीस रुपये. म्हणजेच आपल्याला सहा हजार रुपयावर वर्षाअखेर व्याज मिळणार आहे दोनशे चाळीस रुपये. मोजून घेऊया. म्हणजेच आपल्याला वर्षाअखेर हे सहा हजार रुपये अधिक
हे दोनशे चाळीस रुपये, म्हणजेच आपल्याला सहा हजार दोनशे चाळीस रुपये वर्षाअखेर मिळणार आहे. यामध्ये सहा हजार रुपये हे मुद्दल असणार आहे आणि दोनशे चाळीस रुपये हे व्याज असणार आहे. म्हणजेच एका वर्षानंतर सहा हजार रुपयावर दोनशे चाळीस रुपये हे व्याज आपल्याला मिळेल. म्हणजेच वर्षाअखेर आपल्याला बँकेकडून सहा हजार दोनशे चाळीस रुपये मिळतील. या पद्धतीने तुम्ही देखील खेळता खेळता सरळ व्याज काढू शकता. आहे की नाही गंमत? अगदी थोड्या अवधीत सोप्या पद्धतीने खेळता खेळता आपण सरळ व्याज काढूया. चला तर बालमित्रांनो, आता अशाच पद्धतीने तुम्ही खेळता खेळता सरळ व्याज काढायचे.